भल्या भल्याच कुणाच घेण देण नाही. मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई. आले गेल्याच भल्या भल्याच, आले गेल्याच भल्या भल्याच, कुणाच घेण देण नाही अहो नाही, कुणाच घेण देण नाही. मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई. तिनं मला लावला जीव गुळावाने गोड, रानाचं बी पाखरू पण लेकरावाने लाड. लखाबाई माऊली वेळोवेळी धावली, लखाबाई माऊली वेळोवेळी धावली, जशी त्या वासराची गाय. मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई, मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई.
आपलं नाव सांगा.
चेतन आड चेतन काळूराम अडागळे.
गाव?
कानगाव.
आपण किती वेळ वयापासून ही ढोलकी वाजवतात?
लहानपणापासून.
तरी अंदाजे आठवतंय असं कितवीत असल्यापासून तरी?
पहिली.
ही आवड ही मुळातच आहे.
हा.
आपण कोणत्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात का आत्तापर्यंत?
नाही.
जर संधी मिळाली तर जाणार नक्की?
हा.
हं?
हा.
खूप छान वाजवलं आपण. असंच वाजवत राहा. आमच्या आपल्याला शुभेच्छा आणि खूप मोठे कलाकार व्हाल आपण. आपल्याला घरातून प्रतिसाद मिळतो?
हा.
मग आपल्याला पुढील वाटचालीस काय हरकत आहे? आपण खूप चांगले कलाकार बनतात. आपण त्याची प्रॅक्टिस केली पाहिजे. किती वेळ वाजवता असं तरी?
तरी कधी पण असं वेळ मिळेल.
कुणी शिकवलं का मनानेच?
मनानेच.
हे पहा, अगदी कमी वयापासून आवड ही आहे आणि कुणीही न शिकवता शिकवणाऱ्यांना ढोलकी वाजवता येत नाही, परंतु ह्या मुलाने खूप छानपणे आज ढोलकी वाजवून आपल्याला दाखवली. त्याबद्दल याला पुढील वाटचालीस मंगलमय शुभेच्छा.